गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे पावणे सहा वाजलेत आणि इथे सकाळचं काहीसं असं वातावरण आहे, म्हणजे की पावणे सहा वाजता आहे. आणि आज वार आहे सोमवार आणि सोमवारचा हा व्हिडिओ तुम्हाला येतोय. तर मी रात्रीच मूग भिजत घातले होते, मुलं सकाळी शाळेत जाणार होती त्याच्यामुळे. हे बघू शकता मूग छान भिजले तिथे आणि त्याचे आता मी डोसे बनवणार आहे. त्यासाठी मी इथं मिरची, लसूण आणि भिजवलेले मूग असं मिक्सरला वाटून घेतलं आणि ते सगळं वाटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ ॲड करून छान असे डोसे भाजून घेतले. खूप छान लागतात, गरम गरम तर एकदम छान लागतात. थोडंसं थंड झाल्यावर खावेसे वाटत नाहीत, पण ठीक आहे. शाळेत लवकर सुट्टी होते ना डबा खाण्याची, त्याच्यामुळं होऊन जातं. तर इथे दोन छान डोसे भाजलेत मी मितालीसाठी. त्याच्यानंतर स्वरासाठी इथे पाणी तापायला ठेवले आणि त्याची आंघोळ वगैरे होईपर्यंत त्याला पण दोन डोसे भाज भाजून दिले. त्याच्यानंतर मितालीची वेण्या घालायला घेतल्या. इथे बघू शकता दोन वेण्या घालून झालेले आहेत.
उठा, सकाळ झाली. स्वराज, ए स्वराज, उठा की.
स्वराजची इथे आंघोळ वगैरे झाले, त्याला फणी पाहिजे होती, ती मी त्याला देते. बघू शकताय स्वतःचं स्वतः आवरतो, पण पसारा भरपूर सारा करतो. कपडे अस्ताव्यस्त टाकून गेलेला असतो. त्याच्यानंतर मी त्याला शाळेमध्ये सोडून आली. आल्यानंतर सगळं क्लीन करून घेतलं. कपडे धुवायचे होते ते धुवायला टाकले आणि जे घडी घालून ठेवायचे होते ते घडी घालून ठेवले. बघू शकते सगळं स्वच्छ क्लीन झाले. सगळे क्लिनिंग झाल्यानंतर मी डोक्यावरून आंघोळ करून घेतली. खरं तर आमच्या इकडे सोमवारी डोक्यावरून आंघोळ करत नाहीत, तरी पण मी रविवारी डोक्यावर आंघोळ करायला विसरले, त्याच्यामुळे म्हटलं आज डोकं धुवून घेऊया स्वच्छ. तर इथे छान असं मी डोकं पुसून घेतले आणि क्लच लावून पुढच्या कामांना लागते आता मी. उन्हाळा असल्यामुळे भरपूर घाम वगैरे येतो डोक्यामध्ये, त्याच्यामुळे आठवड्यातून तीन चारदा तरी डोकं धुवावंच लागतं. नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया. तर स्वागत आहे तुमचं आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर आता पुढं दाखवते तुम्हाला काय काय व्हिडिओमध्ये होते दिवसभरात. तर आत्ताच मी आंघोळ वगैरे आवरले, सकाळी स्वराजला वगैरे सोडून आले शाळेमध्ये. आल्यानंतर कचरा वगैरे सगळं काढून घेतलं आणि आता माझ्यासाठी स्वतःसाठी एक डोसा बनवला आहे, जो की सकाळी मुलांना मी डब्यामध्ये दिला आहे, मुग्या मुगाचा डोसा. तोच आता माझ्यासाठी एक बनवला आहे आणि तो खाऊन घेते आणि बाकी सगळी कामं उरकून घेते.
माझं स्वतःचं आवरून झाल्यानंतर मी दिवाबत्ती वगैरे करून घेतली. बघू शकताय मी इथे देवाला दिवा लावते आणि त्याच्यानंतर मग मी डोसा जो बनवला होता तो खाऊन घेणार होती. काल दळणवाले काका दळण देऊन गेले, ते पण मला डब्यामध्ये शिफ्ट करायचं आहे, कारण डब्बा मी घासून वगैरे घेतला होता, तो सुकेपर्यंत थोडा वेळ जातो आणि गरम गरम द दळण डब्यामध्ये भरू नये, कारण मग ते चपाती वगैरे चांगल्या होत नाहीत, कुबट होतं पीठ ते. त्याच्यामुळे इथे माझी देवपूजा झालेली आहे. त्याच्यानंतर मी नाश्ता करायला घेतला, अगदी अर्धा कप चहा घेतला आहे. चहा बंद करेन म्हटलं तर माझ्याकडून होत नाही आहे, पण एक टाईम कसं ना चहा लागतोच मला, पण तो थोडासाच अर्धा कप, म्हणजे क्वांटिटी कमी कमी करत आणणार आहे मी. आणि इथे मी दळण भरून घेते डब्यामध्ये. माझा थोडा प्रॉब्लेम झाला आहे मोबाईलचा की स्टोरेज फुलच दाखवते, म्हणजे जितके व्हिडिओज मी घेते ना ते मध्येच थांबतं, म्हणजे स्टोरेज फुल झालेलं आहे ॲक्च्युली. त्याच्यामुळे म्हणजे मी मेमरी कार्ड वगैरे नाही वापरत आहे, पण मी घेईन लवकरच मेमरी कार्ड. त्यानंतर दुपारी मटकी आणि पावटा वगैरे भिजत घातलं, कारण मग उद्याच्या भाजीसाठी उपयोगी येईल. त्याच्यानंतर एक झोप वगैरे काढून मग संध्याकाळची थोडीशी काय भांडी असतील ती घासून घेते इथे, कारण मुलं दिवसभर काय ना काहीतरी बनवून खात असतात. त्यामुळे जी थोडी भांडी पडली होती ती घासून घेतली. जो पॅन मी घासते त्या पॅनमध्ये मितालीने दुधीचा हलवा केला होता. तर असं काही ना काही तर तिच्या रेसिपी चालू असतात, त्याच्यामुळं थोडीफार भांडी पडतात दुपारी. आणि मला ही एक गोष्ट छान वाटते की ती अशा नवनवीन पदार्थ शिकते, ते चांगली गोष्ट आहे. म्हणजे कुठेही गेली तरी काही अडचण येणार नाही. म्हणजे अनायसे जर हॉस्टेलला वगैरे किंवा बाहेर शिकण्यासाठी गेले तर तिचा जेवणाचा काहीच प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यामुळे खूप छान वाटतं कधी कधी शे सेम टू सेम माझ्यावरच गेली ती, जेवणाच्या बाबतीत माझा कोणी हात धरू शकत नाही. त्याच्यानंतर इथे सगळं क्लिनिंग झालेलं आहे संध्याकाळचं. आणि तुम्हाला इथे दाखवते मी, तिने मस्त असा दुधीचा हलवा केला आहे, तो बघू शकताय. त्यानंतर मी सकाळी जो रवा वगैरे भाजून ठेवला होता ना, तो असं थंड झाल्यानंतर मी पेपरवर असं थंड करायला ठेवते आणि थंड झाल्यानंतर मग असं पुन्हा भरून ठेवते. त्यानंतर संध्याकाळचे सुकलेले कपडे वगैरे घडी घालून ठेवते, म्हणजे त्यांचे ते दोघं जे सेपरेट ठेवलेले कपडे असतात ना त्याचे त्याचे ठेवतात बास्केटमध्ये. सगळं आवरल्यानंतर तोंड वगैरे स्वच्छ धुवून घेतला आणि अचानक रात्री प्लॅ प्लॅन ठरला बाजार पालखी बघायला जायचा.
बाजार पालखी म्हणजे बाजारामध्ये म्हणजे दुकानं असतात ना, सगळ्या दुकानांमध्ये पालखी घेतात, त्याला बाजार पालखी म्हणतात. इथं मी थोडंसं तुमच्याशी शेअर केले. पालखीनिमित्त इथे स्कायशॉट वगैरे लावले होते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.